हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी रवा केक बनवणार आहे. साहित्य घेतलं आहे बघा, अडीचशे ग्रॅम रवा आहे, सव्वाशे ग्रॅम मैदा, हे दही घेतले ऐंशी मिलीग्रॅम आहे आणि ही मिल्क पावडर आहे. मिल्क पावडर किती आहे तुम्हाला सांगते, ही वीस ग्रॅम आहे. आधी हा रवा मी मिक्सरमधून काढून घेते. रवा, मैदा, दही हे सगळं एकत्र करून आणि पिठी साखर घालणार आहे मी. जितका रवा आहे तितकी पिठी साखर घालणार आहे. आधी मिक्सरमधून काढून घेते मी हे सगळं. आधी एकटा रवाच फक्त मिक्सरमधून काढून घेते. रवा मिक्सरमधून काढून घेतला बघा. आता त्यात मी हे सगळं साहित्य घालते. मैदा घालते, हे दही काढून घेते मिक्सरमधून, नंतर साखर घालते. पिठी साखरच वापरणार आहे ना, मग साखर नंतर घालते. हे काढून घेतलं मिक्सरमधून. आता मी यात थोडंसं तेल आणि दूध घालणार आहे. पण त्याआधी काय केलं मी दाखवते तुम्हाला. ह्या कढईमध्ये एक स्टँड ठेवला आहे मी आणि यात मीठ घालणार आहे. हे मीठ मी बऱ्याचदा वापरलेलं आहे, त्यामुळं असं दिसतंय, हरकत नाही, मीठ वापरलं तरी चालतं ते. हे मीठ आधी मी प्रीहीट करायला ठेवणार आहे. एक पंधरा वीस मिनटं चांगली कढई गरम होऊ देते, तोपर्यंत हे बाकीचं साहित्य एकत्र करेपर्यंत. आता ह्याच्यामध्ये मी पिठी साखर करून घेतली, ती घालते. आपण जितका रवा घेतला आहे तितकी पिठी साखर घालते. पिठी साखर घालते बघा ही. आपण जितकं रवा घेतला आहे तितकी पिठी साखर घातली आणि ह्यात दूध घालते मी. त्याच कपाने मोजून दूध घालते. कमी जास्त दूध लागू शकतं, मिश्रण जसं घट्ट सैल होईल तसं आपल्याला दूध घालायला लागतंय. बघा मी हे दूध घालून घेतलं, लागलं तर परत घालेन अजून. परत एकदा मिक्सरमधून काढून घेते.
असं नाटक येतं चांगलं होतं.
सगळं एकजीव करून घेतलं,
हम्म. आता पहिले ते
सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं मी हे. आता शेवटी काय करायचंय आपल्याला, आधी ह्या डब्याला बघा तूप लावून घेते मी. कुकरच्या डब्याला तूप लावून घेते. सगळं तयार करून ठेवायला लागतं. हे बघा, ह्या कुकरच्या डब्याला तूप लावून घेते. तूप लावून घेतलं.
आता हे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि व्हॅनिला इसेन्स हे घालायचं, शेवटी घालायचं. व्हॅनिला इसेन्स घालते मी. बेकिंग पावडर आहे आणि बेकिंग सोडा, ह्या तिन्ही वस्तू शेवटी घालायच्या. बेकिंग सोडा अर्धा चमचा घालते, हे बघा अर्धा चमचा घालते, जास्त नाही घालायचा. आणि त्याच्यावर एक थेंबर दूध घालायचं आणि परत एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे तो सोडा ॲक्टिव्ह होतो. हे बघा असं हलवून घ्यायचं चांगलं परत आणि पटकन ह्या कुकरच्या भांड्यामध्ये घालायचं. त्याच्या आधी मी त्यात टुटी फ्रुटी घालणार आहे. तुम्ही काजू बदाम काय हवं ते घालू शकता. मी फक्त हे बघा टुटी फ्रुटी घालणार आहे खाली. हो, आता पटकन ह्यात घालून घ्यायचं ह्या डब्यामध्ये. आता मी हे ते कढई जी आपण प्रीहीट करायला ठेवली ना त्यात ठेवून देते. हो, ह्याच्यावर आता मी झाकण ठेवते आणि वीस ते पंचवीस मिनिटं आपण हा केक होऊ देऊ, मग दाखवते तुम्हाला. पंचवीस तीस मिनटं झाली बघा जवळजवळ. आता आपण केक उघडून बघू. गॅस बंद केला आहे मी.
हम्म.
झालाय का बघूया. सुरीने बघते मी, आपण टूथपिकने पण बघू शकतो.
हम्म.
हे बघा सुरी स्वच्छ येते म्हणजे आपला केक झालाय. हे बघा हा कापणार नंतर आहे, मी कापल्यानंतर दाखवेन मग मी. हा केक बघा पूर्ण गार झाला, काढून बघते मी. पण मी हा कापणार नाही आहे बरं का, कापणार दुसरंच आहे कोणीतरी. मी फक्त तुम्हाला असा निघालेला दाखवते.
हे बघा, केक छान निघालाय आपला असा मस्त, पण मी कापणार नाही आहे तो. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत एकदा पलटी करून बघते.